म्हणजे रेल्वे स्टेशनवरची जी येणारी मुलं आहेत अशा मुलांबरोबर काम करणारी एकही संस्था नव्हती.
बर.
तसंच ह्या मुलांचं आपल्या राज्यात, आपल्या भाषेत आणि आपल्या कुटुंबाशी जोडून विकास व्हावा अशा प्रकारची जी पुनर्वसन प्रक्रिया आहे ही कुठलीही संस्था, संघटना असं करत नव्हते. कारण अनेकांना असं वाटत होतं की मुलं जी निघून येत आहेत ही गरिबीमुळे येत असतील किंवा वेगवेगळी कारणं जी आहेत ज्याला आपण ट्रॅफिकिंग म्हणतो, या सगळ्या याच्यातून येत होती. परंतु ही पुन्हा घरी जावेत, पुन्हा त्यांच्या कुटुंबात स्थिरस्थावर व्हावेत अशा प्रकारची संकल्पना ही फार दुर्मिळ होती, जी आपण समतोलच्या माध्यमातून सुरू केली.
नमस्कार दर्शक हो, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. आज आमच्याकडे समतोल फाउंडेशनचे संस्थापक सचिव श्री विजय जाधव यांना आमच्या स्टुडिओत त्यांच्या संस्थेची माहिती करून देण्यासाठी बोलवलेलं आहे. समतोल फाउंडेशन ही संस्था स्टेशनवर चुकलेली जी मुलं असतात, नशेच्या आहारी गेलेली जी मुलं असतात त्यांना आपल्या संस्थेत घेणे, त्यांचा सांभाळ करणे, त्यांचं मनपरिवर्तन करणे आणि पुन्हा त्यांच्या सुरक्षित आवास निवासासाठी रवाना करणे या कामात गेली अनेक वर्ष व्यस्त आहे. आजवर सुमारे 1 लाखाहून अधिक मुलांचं या प्रकारचं मनपरिवर्तन झालेलं आहे आणि ती मुले आपापल्या घरी किंवा आपापल्या राज्यात जी भाषा त्यांची बोलली जाते त्या ठिकाणी सुरक्षित आहेत. अशा या श्री विजयजींचं मी आमच्या या नवे शहरच्या स्टुडिओत हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार. नमस्ते.
नमस्ते
आपले दैनिक नवे शहरच्या कार्यालयामध्ये आपण बोलवला त्याबद्दल मी माझे मनापासून आभार.
विजयजी. मला पहिलाच प्रश्न तुम्हाला असा विचारायला आवडेल की या कामाला प्रारंभ कधी झाला, त्याची नोंदणी कधी झाली संस्थेची आणि आज मितीस आपलं कार्य कुठल्या जागेतून सुरू आहे?
समतोल फाउंडेशनची तशी खरी स्थापना 2004 पासून आहे. 2006ला रजिस्ट्रेशन केलं. मधल्या 2 वर्षामध्ये हा सगळा मुलांचा अभ्यास आणि ही समस्या नक्की काय आहे यावरती अभ्यास केला गेला. त्यामुळे त्यामध्ये 2 वर्ष गेले आणि 2006चं आम्ही रजिस्ट्रेशन धर्मदायला केलं आहे.
बरोबर.
त्यामध्ये आत्तापर्यंत म्हणजे रेल्वे स्टेशनवरची जी येणारी मुलं आहेत अशा मुलांबरोबर काम करणारी एकही संस्था नव्हती.
बर.
तसंच ह्या मुलांचं आपल्या राज्यात, आपल्या भाषेत आणि आपल्या कुटुंबाशी जोडून विकास व्हावा अशा प्रकारची जी पुनर्वसन प्रक्रिया आहे ही कुठलीही संस्था, संघटना असं करत नव्हते. कारण अनेकांना असं वाटत होतं की मुलं जी निघून येत आहेत ही गरिबीमुळे येत असतील किंवा वेगवेगळी कारणं जी आहेत ज्याला आपण ट्रॅफिकिंग म्हणतो, या सगळ्या याच्यातून येत होती. परंतु ही पुन्हा घरी जावेत, पुन्हा त्यांच्या कुटुंबात स्थिरस्थावर व्हावेत अशा प्रकारची संकल्पना ही फार दुर्मिळ होती, जी आपण समतोलच्या माध्यमातून सुरू केली.
आजच्या स्थितीला जे समतोलचं केंद्र आहे, मनपरिवर्तन केंद्र कल्याण तालुक्यातील मामनोली येथे, तिथे किती मुलं आहेत आणि त्या मुलांसाठी काय काय उपक्रम राबवले जातात आणि तुमचे गोशाळा असेल किंवा रोपांची लागवड असेल किंवा फुलांचा जर लागवड आणि त्यांचं जे काही तुम्ही करताय पालन पोषण वृद्धी, तर त्या संदर्भात जरा माहिती द्या.
समतोल हे मुलांच्या विकासासाठी काम करतं.
बरोबर.
तर हे जे मूल आहे हे ग्रामीण भागातून आलेलं मूल आहे आणि ह्या मुलांचा विकास हा चारही बाजूनी म्हणजे सर्व बाजूनी परिपूर्ण असावा यामुळे आम्ही वेगवेगळी रचना केलेली आहे.
हम्म.
साधारण आमच्या केंद्रामध्ये आम्ही 25 ते 30 मुलांपेक्षा जास्त मुलं ठेवत नाही, जे रुटीनमध्ये महिन्याभरात 250 होऊन जातात.
हम्म. बर.
समतोलचं काम आता मागच्या 20 वर्षामध्ये 10 रेल्वे स्टेशनवरती आणि 5 जिल्ह्यात सुरू आहे.
बर.
साधारण ह्या ठिकाणी आम्हाला 8 ते 14 वयोगटातली मुलं ही जास्त मिळतात.
हम्म.
15-16 वयोगटातली मुलं थोडी कमी मिळतात कारण ती मोठी असतात. या दरम्यान 2 प्रकारचे वयोगट आहेत, एक तर 8 ते 12 आहे आणि 12 ते 15 आहे.
15च्या आसपास.
तर ह्यामध्ये ही सगळी मुलं आउट ऑफ स्कूल किंवा स्कूल ड्रॉपआउट अशा पद्धतीनं असतात, शिवाय ग्रामीण भागातली असतात. मग ह्या मुलांना पुन्हा शाळेमध्ये घालणं किंवा पुन्हा त्या शिक्षणाच्या प्रवाहात आणणं थोडं कठीण असतं.
हम्म.
म्हणून ह्या मुलांचं कलाकौशल्य प्रशिक्षण, जे त्यांना ग्रामीण भागातही रोजगार मिळू शकतो, असे प्रशिक्षण आम्ही त्यांना देतो. आणि त्याच्यामध्ये गोमाता सेवा केंद्र आहे, आयुर्वेद नर्सरी आहे, त्यामध्ये आम्ही गोमय आणि गोमूत्र, ते ज्याला आम्ही गोमय प्रोडक्ट म्हणतो, त्यामुळे गवऱ्या असतील, वीट असतील, धूप असेल, बाकी दंतमंजल असेल, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत हे आम्ही गोमय प्रोडक्ट म्हणून त्याचे तयार करतो.
हम्म. हम्म.
साबण आहे, त्यानंतर बाकीचे इतर भरपूर पदार्थ आहेत, अगरबत्ती पण आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
तर ह्या सगळ्यामध्ये ह्या मुलांना असं समजलं पाहिजे की आपण ग्रामीण भागात जरी राहिलो तरी हे आपल्याजवळ उपलब्ध आहे आणि जर उपलब्ध आहे तर तिथेच आपण आपला विकास करू शकतो.
हम्म. बरोबर.
जसं आता गांडूळ खत आहे, शेणखत आहे, हे जे कंपोस्ट आहे हे प्रत्येक ठिकाणी शेतीला लागतं आणि सध्या केमिकल शेती आहे ज्याच्यामुळे आजारांची संख्या मोठी आहे.
हम्म. बरोबर. हम्म. जास्त आहे.
तर जर आपल्याला निरोगी राहायचं असेल तर हे सगळं शेणखत आणि बाकी आपला पूर्वीचा जो इतिहास आहे तो आपण वापरला पाहिजे, केला पाहिजे.
सेंद्रिय शेती.
अशा प्रकारचं प्रशिक्षण आम्ही मुलांना देतो.
आता इतकी वर्ष म्हणजे 2004 किंवा 2006 नोंदणी आपण जर लक्षात घेतली, इतकी वर्ष ही संस्था चालू आहे. या संस्थेला भेट देण्यासाठी वेगवेगळ्या व्यक्ती येऊन गेल्या असेल किंवा तुमचा दीपोत्सव साजरा होतो तिथे मोठ्या प्रमाणात, तर कोण कोण येऊन गेलं आणि त्या संस्थेबद्दल तुमच्या त्यांनी कसा सहवास मिळवून दिला त्या मुलांना तिथे?
हो. अच्छा, आता खरं तर हा जो विषय हा कुटुंब व्यवस्थेमधला विषय आणि आपली भारतीय समाजव्यवस्था ही कुटुंबावर आधारित, त्यामुळे कुटुंबातली ही जी ही जी एक समस्या आहे ही सगळ्यांच्या घरातली समस्या आहे आणि ह्या सगळ्याला घेऊन आपल्याकडे हॉलिवूड बॉलिवूडचं फार आकर्षण आहे आणि मुंबईसारख्या शहरामध्ये तर त्याचं जास्तच आहे, माया नगरीच आहे ते.
बरोबर. अर्थातच. मायापुरीच.
तर त्यामुळे हे सगळे जे आपण ज्याला ॲक्टर्स म्हणतो असे सगळी मंडळी जवळपास मी म्हणेन की फिल्म इंडस्ट्रीतली 50% तरी आपल्याकडे येऊन गेली.
येऊन गेले.
त्यामध्ये नाना पाटेकर असतील, त्यानंतर मृणाल कुलकर्णी असतील, मराठी कलाकार जे आहेत सिद्धार्थ जाधव असेल, त्यानंतर आपले सलील कुलकर्णी असतील, नाही ते बांदोडकर आहेत, स्वप्नील बांदोडकर आहेत, ह्या ज्या लोक आहेत ही सगळे आपल्याकडे येऊन गेलेत.
सलील सलील स्वप्नील बांदोडकर गायक.
आमिर खान आहेत.
अच्छा,
हां, तर ह्या सगळ्या जसं म्हणजे सत्यमेव जयतेचा एक कार्यक्रम मध्ये सुरू होता तेव्हाही आमच्याकडे ही सगळी मंडळी येऊन गेली.
बरोबर.
साहित्यिक येऊन गेले,
अच्छा, कवी लेखक मंडळी.
हा कवी लेखक मंडळी येऊन गेले. त्याच्यानंतर आपले आत्ता जे खासदार झाले उज्ज्वल निकम साहेब, ते आमच्याकडे येऊन गेले.
अच्छा, राज्यसभा खासदार.
हा, तर असे अनेक प्रतिष्ठित मंडळी जे आता मला फार त्याची मोठी लिस्ट आहे खरं तर, एवढ्या 20 वर्षामध्ये खूप मंडळी येऊन गेले ज्यांनी ह्या कामाचं फार कौतुक केलं.
नाही ठीक आहे,
आणि साधारण आता मी तुम्हाला, मला आनंद वाटेल हे सगळं सांगायला की 1 लाखापेक्षा जास्त मुलं आम्हाला पुन्हा कुटुंबात सोडवता आली, त्यांना पाठवता आली. तर त्यामुळे साधारण एवढी कुटुंब वाचली आहेत, त्यामुळे आशीर्वादही मिळालेले आहेत.
मोठं काम आहे. तेवढ्या कुटुंबाचे आशीर्वादही तुम्ही मिळवलेत.
कारण मूल जेव्हा कुटुंबात नसेल तेव्हा ते कुटुंब राहत नाही. तर त्यामुळे आपण जेव्हा जगतो तेव्हा कधीही कोणाला विचारलं तर मी कुटुंबासाठी जगतो असं पटकन आपण म्हणतो.
अर्थातच.
आणि हे कुटुंब एकत्रित राहावं, ते कुटुंब व्यवस्था एकत्रित राहावे म्हणून एक कुटुंबाशी आधारित आमचं समतोलचं काम आहे.
एक प्रश्न मनात येतो की ही जी रेल्वे स्टेशनवर सापडलेली मुलं आहेत, चुकलेली मुलं आहेत, घरापासून दुरावलेली मुलं आहेत, यांच्यामध्ये प्रामुख्याने कोणत्या राज्यातील मुलांचा भरणा अधिक असतो?
आता खरं तर बाकी सर्व राज्यातली मुलं येतात, ज्याच्यामध्ये UP बिहारचं प्रमाण तर आहेच, पण आपल्या महाराष्ट्रातल्या मराठवाडा आणि विदर्भ इथलं सुद्धा प्रमाण आहे.
आहे, तिकडची मुलं जास्त आहेत.
हो, इथली पण मुलं येतात. कोकणातला मुलगा नाही येत साधारण, कोकण मधला येत नाही तो.
अच्छा अच्छा.
आणि पंजाब आणि केरळ या दोन राज्यातली मुलं आम्हाला स्टेशनवरती आतापर्यंत भेटले नाही.
काय कारण असावं याच्या मागचं? पंजाब आणि केरळमधली मुलं का सापडत नाही?
पंजाबमध्ये एक धार्मिक त्यांची एक व्यवस्था आहे, त्यामध्ये नाही, त्यांच्याकडे भीक मागणे हा धर्मातच गुन्हा मानला जातो.
सामावून घेतात ते लोक. हो,
त्यामुळे पंजाबी माणूस तुम्हाला कधीही रस्त्यावरती दिसणार नाही. आणि केरळ हे आपल्याला माहिती आहे की 200% एज्युकेशनवरती जोर देणारं राज्य आहे.
शिक्षणाच्या बाबतीत. हम्म.
त्यामुळे ह्या मुलांना सहज असं भेटत नाहीत रस्त्यावरती, ते फार दुर्मिळ असं एखादं उदाहरण असू शकतं, परंतु अशी मुलं येत नाहीत, ह्या दोन राज्यातली मुलं येत नाहीत.
हम्म, हम्म, हम्म. प्रामुख्याने आपल्याकडे राहून गेलेली मुलं आता 20 वर्षाच्या आसपास कालावधी झालेला आहे. कृतज्ञतेपोटी एक उतराई व्हावं, त्यांच्यावर तुमचं ऋण आहे, समाजाचं ऋण आहे, तुम्ही एक समाजाचा घटक आहात, ते समाजातून आले आहेत, तर त्याच्या ऋणातून उतराई व्हावं म्हणून काही तुमच्याकडून शिकून गेलेली, कुटुंबात परतलेली मुलं पुन्हा कधी येऊन काही करायला मागतात संस्थेसाठी?
हो, हा फार छान प्रश्न आहे. खरं तर समतोलची रचनाच अशी आहे की स म्हणजे समता, म म्हणजे ममता, तो म्हणजे तोहफा आणि ल म्हणजे लक्ष, मीन्स बॅलन्स, म्हणजे समतोल.
हा, लक्ष.
हा जो सामाजिक समतोल आहे याच्यामध्ये आमचं म्हणणंच असे आहे की संस्था ही कुठल्याही फंडिंग एजन्सीवर, कुठल्याही फॉरेन फंडवर, कुठल्याही CSRवर किंवा शासकीय अनुदानावर ही लिमिटेड चालू शकते, परंतु समाजाच्या देणगीवरती ते लॉंग टाईम चालू शकते.
बरोबर आहे.
आणि म्हणून समाजाची जोड या कार्याशी असली पाहिजे. आणि ही जी मुलं आहेत ही आपल्या समाजातले आहेत, त्यांना त्या प्रकारे समतोलच्या मनपरिवर्तन केंद्रात जे संस्कार होतात त्याचा फायदा असा होतो की मुलं जेव्हा कमवायला लागतात तेव्हा ते आपल्याकडे त्याच्या आठवणी घेऊन येतात. मला आठवतंय की मुलं दीपोत्सवला आमचा जो कार्यक्रम असतो त्यामध्ये छान सूटबूट घालून येतात, सगळ्या मुलांना बक्षीस देतात आणि आत्ता समतोलच्या देणगीमध्ये किमान 20-25 हजाराची त्यांची भर असते.
अरे वा, अरे वा, मोठी गोष्ट.
तर त्यामुळे ही कृतज्ञता आमच्या दृष्टीने फार मोठी आहे.
या सगळ्या तुमच्या कामाकडे प्रसार माध्यमांनी कसं पाहिलं?
प्रसारमाध्यमांनी सुरुवातीला थोडीशी टाळाटाळ केली होती, परंतु नंतर जेव्हा त्यांच्या लक्षात विषय आला त्यानंतर <clears throat> सगळ्या प्रसारमाध्यमांनी फार छान प्रतिसाद दिला.
बर.
म्हणजे दूरदर्शनला फार वेळा मी मुलाखत दिली आहे आणि जे बाकीचे जे चॅनल आहेत त्या सगळ्या चॅनलवरती साधारणतः मुलाखती आल्या आहेत. आज नवे शहरच्या या स्टुडिओत आलो तर तेही मला फार छान वाटतंय, कारण नवी मुंबईमध्ये आमच्या कामाचा थोडा कमी प्रसार आहे, तर तो ह्या माध्यमातून पुढे जाईल अशी मला अपेक्षा आहे.
एक प्रश्न असा मनात येतो की समाजपुरुषही बघत असतो कोण काय करतंय, कोण काय करत नाही, कशा प्रकारे प्रतिसाद देते समाजातल्या समस्यांना आणि अडचणींना. तर विविध सामाजिक संस्था आहेत, सेवाभावी संस्था आहेत आणि सरकार सुद्धा आहे. तर एवढं चांगलं काम गेली 20-21 वर्षाहून अधिक काळ आपण करत आहात, तर संस्थेच्या वाट्याला काही पुरस्कार तर आले असतीलच.
नक्कीच आले. तर ही पुरस्कारांची लिस्ट तर फार मोठी आहे.
<laughs>
म्हणजे मला सांगायलाही आनंद वाटेल की 1280 पुरस्कार संस्थेला मिळालेले आहेत आणि त्यातल्या त्यात सिद्धिविनायक पुरस्कार आहे किंवा केशवसृष्टी पुरस्कार आहेत किंवा महाराष्ट्र शासनाचा समाजभूषण म्हणून एक पुरस्कार असतो.
बापरे. अरे वा.
दिल्लीमध्ये दिल्लीचा एक केंद्र सरकारचा पुरस्कार आहे. तर हे सगळे पुरस्कार घेताना फार छान वाटतं, आनंद वाटतो.
तर दर्शको, हे आहेत श्री विजय जाधव.
संस्थापक सचिव समतोल फाउंडेशन आणि यांचं मुख्य केंद्र मामनोली, कल्याण तालुक्यातील मामनोली गाव येथे आहे. तेथे खूप मोठ्या परिसरात यांचं काम चालतं. मी प्रत्यक्ष जाऊन ते पाहिलेलं आहे. आपणही या मुलाखतीच्या सोबत तिथली काही चित्र आणि काही क्लिप्स पाहत असाल तर अशा या विजयजींनी आम्हाला इथे स्टुडिओत येऊन आम्ही विचारलेल्या प्रश्नांची साध्यंत उत्तर दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
राजेंद्र घरत यांनी आज या ठिकाणी मला आमंत्रित करून नवे शहरच्या या सगळ्या कार्यालयात मला फार छान वाटले आणि आता आमच्या कामाची जी माहिती आहे ती माहिती तुम्हाला चॅनलवरती दिसेलच. त्यामध्ये तुम्ही कमेंट्स करा, शेअर करा, लाईक करा आणि आमची माहिती दूरपर्यंत तुमच्याच माध्यमातून इतरांनाही कळवा आणि नवे शहरला पुन्हा एकदा समाजामध्ये एक मोठं स्थान तयार करा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद.